प्रतिवर्षाचे प्रथेप्रमाणे नामदेव समाजोन्नती परिषद शाखा पुणे शहर आयोजित समाजाने समाजासाठी घेतलेला उपक्रम तिसरा राज्यस्तरीय वधूवर पालक मेळावा रविवार दिनांक 28 मे 2024 रोजी स्वारगेट बस स्थानकापासून 10 मिनिटाच्या अंतरावर पुणे सातारा रोडवरील वाळवेकर लॉन्स, वाळवेकर नगर, पुणे येथे सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत संपन्न होणार असून या मेळाव्यास Maharashtra तून व Maharashtra बाहेरून तसेच परदेशातून बहुसंख्येने वधूवरांची उपस्थिती नोंदवली जाणार आहे. इच्छुक वधूवरांची अत्यंत चांगल्या पद्धतीने नोंदणी झाली असून नोंदणी शुल्क रुपये 500 आहे. त्यात वधू वर व त्यासमवेतचे उभय पालकांना दुपारचे भोजन तसेच सूचीची एक प्रत मोफत असणार आहे. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे वधूवर व्यासपीठावर येऊन आपली ओळख करून देतील व जोडीदाराप्रती अपेक्षा व्यक्त करतील. अपेक्षापूर्ती तथा पसंती पश्चात स्वयं मनोगत व्यक्त करण्यासाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था केली असून मोकळेपणा मिळणार आहे. त्यामुळे मनोमिलनास वाव मिळेल. या राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा ऑफलाईन नोंदणीसाठी श्री विजय कालेकर, मोबाईल नंबर 9822751796 व ऑनलाईन नोंदणीसाठी चिन्मय निमकर, मोबाईल नंबर 8446255667 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन नामदेव समाजोन्नती परिषदेतर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी संदीप लचके, नामदेव समाज उन्नती परिषद पुणे शहर शाखा अध्यक्ष. नामदेव समाज उन्नती परिषदेचा भव्य राज्यस्तरीय वधूवर मेळावा 26 मे रविवारी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वाळवेकर लॉन, पुणे सातारा रोड, पद्मावती या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पुणे शहर नामदेव समाज उन्नती परिषदेचा हा तिसरा वधूवर मेळावा आहे. दोन मेळावे भरघोस यश संपादन करून हा तिसऱ्या मेळाव्याची वाटचाल आम्ही करत आहे. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की या मेळाव्यामध्ये आपण वधूवरांची नाव नोंदणी लवकरात लवकर करावी आणि ह्या मेळाव्याला वधूवरांसह आपण उपस्थित राहावे. ह्या वधूवर मेळाव्याची ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी चालू आहे. आपल्यापर्यंत परिषदेच्या मार्फत पॅम्पलेट, हँडबिल्स, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज पाठवलेले आहेत. तरी पण आपण ह्या मेळाव्यासाठी रविवार दिनांक 26 मे रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा मेळावा होणार आहे. आपण आवर्जून आपल्या नातेवाईकांसह उपस्थित राहावे. जय नामदेव.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.